ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटदाची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून. नमस्कार, मी विश्वजित, न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भारतीय संघानं इंग्लंड दौऱ्याला शानदार सुरुवात करत पहिल्याच दिवशी चांगली धावसंख्या उभारत सामन्यात आपला दबदबा कायम ठेवलाय. इंग्लंडचा कर्णधार बेन स्टोक्सनं नाणेफेक जिंकत प्रथम गोलंदाजीचा निर्णय घेतला. यासह भारताला प्रथम फलंदाजीसाठी पाचारण करण्यात आलं. भारतीय संघानं चांगली सुरुवात करत मोठ्या धावसंख्येचा पाया रचला. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात पहिल्या कसोटी सामन्याला 20 जूनपासून सुरुवात झाली. भारतानं पहिल्याच दिवशी उत्कृष्ट फलंदाजी करत 3 बाद 359 धावांचा टप्पा गाठला. या दरम्यान यशस्वी जयस्वाल आणि शुभमन गिल यांनी शतकं झळकवली, तर उपकर्णधार ऋषभ पंतनं अर्धशतकी खेळी केली. दरम्यान स्टोक्स आणि पंत यांच्यात बाचाबाची झाल्याचे पाहायला मिळाले, ज्याचा व्हिडिओ आता व्हायरल होतोय. इंग्लंडच्या मैदानात पहिल्या कसोटी सामन्यात यशस्वी जयस्वालनं अर्धशतकी खेळीसह एक खास विक्रम आपल्या नावावर केलाय. 3 वेगवेगळ्या देशात पहिल्या कसोटी सामन्यात 50 पेक्षा अधिक धावा करत त्यानं SENA देशात तलवार मॅन करण्यापेक्षा शिताफीनं लढण्यात सक्षम असल्याची झलकच दाखवून दिली. लीड्सच्या हेडिंग्लेच्या मैदानात यशस्वी जयस्वाल यानं संयमी खेळी करत आपल्यातील धमक दाखवली आहे. ऑस्ट्रेलियन मैदानात खेळताना पहिल्या सामन्यात जो तोरा दाखवला तोच तोरा आता त्यानं इंग्लंडच्या मैदानात दाखवलाय. 17 जूनपासून वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप 2025-2027 या चौथ्या साखळीला सुरुवात झाली. या साखळीतील पहिल्या मालिकेत श्रीलंका विरुद्ध बांगलादेश आमने सामने आहेत, तर दुसऱ्या बाजूला Team India इंग्लंड विरुद्ध लीड्समध्ये पहिला कसोटी सामना खेळते. तर गतविजेता दक्षिण आफ्रिका आता झिम्बाब्वे दौऱ्यावर जाणार आहे. दक्षिण आफ्रिका या दौऱ्यात 28 जून ते 10 जुलै दरम्यान 2 कसोटी सामने खेळणार आहे. त्याआधी दक्षिण आफ्रिकेला मोठा झटका बसलाय. दक्षिण आफ्रिकेचा नियमित कसोटी कर्णधार दुखापतीमुळे या मालिकेतून बाहेर झालाय. भारतीय भालाफेकपटू नीरज चोप्रानं पॅरिस डायमंड लीग 2025 मध्ये 88.16 मीटर भालाफेक करून प्रथम क्रमांक पटकावलाय. या कामगिरीमुळे क्रीडाप्रेमींमध्ये आनंदाची लहर पसरली, परंतु थेट प्रक्षेपणाच्या उपलब्धतेअभावी नाराजी व्यक्त करण्यात आली. नीरज चोप्रानं पॅरिस डायमंड लीगमध्ये मिळवलेल्या विजयामुळे क्रीडा क्षेत्रात उत्साह संचारलाय. भारतीयांसाठी हा एक अभिमानाचा क्षण आहे, कारण नीरजनं जागतिक स्तरावर देशाला यश मिळवून दिलंय.
महिन्याच्या सुरुवातीला चॅम्पियन्स लीग जिंकून युरोपातील सर्वोत्तम फुटबॉल क्लब म्हणून लौकिक मिळवलेल्या पॅरिस सेंट जर्मन संघाला क्लब विश्वचषक स्पर्धेतील लढतीत ब्राझिलियन संघ बोटाफोगोकडून पराभवाचा धक्का मिळालाय. आघाडीपटू इगोर जेसुसच्या गोलच्या जोरावर बोटाफोगानं लढतीत 1-0 अशी बाजी मारली. गोव्याच्या आरुष पावसकरनं पेडेम येथील मल्टीपर्पज स्टेडियम येथे झालेल्या Yonex Sunrise All India Sub Junior Ranking Badminton स्पर्धा 2025च्या मेन ड्रॉच्या पहिल्या दिवशी शानदार कामगिरी केली. 17 वर्षांखालील मुलांच्या एकेरी गटाच्या 64व्या फेरीत आरुषनं आंध्र प्रदेशच्या मानकू टाकू विरुद्ध 21-14, 9-21 आणि 21-19 असा रोमांचक सामना जिंकलाय. या विजयासह पुढील फेरीत जाणारा गोव्यातील तो एकमेव खेळाडू ठरलाय. Team India चे माजी खेळाडू आणि समालोचक संजय मांजरेकर यांनी ऑलराऊंडर रवींद्र जडेजा याच्याबाबत पुन्हा एकदा विधान केलंय. मांजरेकरांनी इंग्लंड विरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्याआधी रवींद्र जडेजाच्या आकडेवारीचा उल्लेख करत कर्णधार शुभमन गिल यानं दुसऱ्या पर्यायाचा विचार करावा असा सल्ला दिलाय. तसेच मांजरेकरांनी जडेजाच्या इंग्लंड विरुद्धच्या कामगिरीवरूनही प्रश्न उपस्थित केले. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.